श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटात एक म्हातारी सोनारीण वेडसर दिसे, पण तिला स्वामींची भाषा इतरांपेक्षा जास्त कळे. एकदा तिच्या देखत महाराजांस एका कलापाने प्रश्न विचारला, स्वामींनो आपण कोण आहात? त्यावेळी श्री स्वामी समर्थ म्हणाले, मूळ पुरुष वडाचे झाड दत्तनगर. हे ऐकून ती म्हातारी म्हणाली, वटपत्र शयनी मूळ पुरुष दत्तात्रय रूपाने अवतरले आहेत. नंतर कोणी एक कर्वे यांनी विचारले, हे महाराजांचे सत्य यथारूप वचन आहे का? परंतु आपली नेती कोण? समर्थ म्हणाले, आम्ही जयदुर्वी ब्राह्मण. आमचे नाव नृसिंहभान, काश्यप गोत्र. आमची मीन राशी पुन्हा विचारल्यास टाळक्यात पायपोस. पण काय रे, तुझी पकड मुलगी पुण्यास रात्रंदिवस फिरते, तिची ज्ञानी कोण? हे ऐकून प्रश्न विचारणारा गृहस्थ ढोकळासारखा विरघळला. श्री स्वामी समर्थ. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती ऐकायला मिळेल. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की आपण स्वामींची इतकी सेवा केली तरी महाराज अजून का प्रसन्न होत नाही, अजून त्यांची कृपादृष्टी का होत नाही? याला कारण आपला मागील जन्म आपल्याला ज्ञात नाही. सर्वांनाच दुःखे असतात. दुःख संकटे एकामागून एक येतच राहिले तर मग खट्टूक होते. आपल्याच वाट्याला एवढी दुःखे का? इतके नामस्मरण केले तरी महाराजांना आपले दया येतच नाही. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
इतके नामस्मरण केले तरी महाराजांना आपली दया येतच का नाही का? आणि निराशेने कधी कधी नामस्मरण सोडून देण्याचे विचारही मनात येऊ लागतात. पण अशा विकल्पांना अजिबात थारा देऊ नये आणि आपण नामाला धरून राहावे, कारण हीच आपल्या परीक्षेची वेळ असते. आणि महाराजांचीही इच्छा हीच असते की आपण प्रारब्ध भोगातून मुक्त होऊन मोक्षपदाचे खात्री व्हावे. आपले स्वामी तर इतके कनवालू दयाळू आहेत की ते दुःखातही आपल्याला एखादा आशेचा किरण, सुखाचे एखादी झुळूक सतत दाखवत राहतात, जेणेकरून आपल्या प्रिय भक्त आपल्यापासून दुरावू नये असे स्वामींना वाटत असते. अशा वेळी ते नामरूपे सदैव आपल्या बरोबर राहून अडचणीच्या काळात आपला मार्ग सुकर करत असतात. म्हणूनच नामाला कधीच सोडू नये, कारण आपले पूर्वसंचित संपल्याशिवाय आपली साधना फळाला येत नाही. हे स्वामी विद्यारणाच्या दृष्टातून आपल्याला जाणून घ्यायचे आहे. दुःख संकटे असतील तरच आपल्या सुखाची किंमत कळते आणि भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव ह्या एकाच गोष्टीमुळे आपल्याला होत राहते. म्हणूनच श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी नाम नौका भव सागरे तराया, ब्रह्मभोवऱ्यात अडली नौका कधी ना बुडाली, धरुनी सुखानु हाती बसलेस स्वामी राया. श्री स्वामी समर्थ.